मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात मुख्यमंत्री कार्यालय सामाजिक क्षेत्राच्या वॉर रूम संदर्भातील बैठक पार पडली. या बैठकीत आपले सरकार पोर्टलवरून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवांची कार्यक्षमता आणि वेळेत पूर्तता यावर विशेष भर देण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट आदेश दिले की सेवा वेळेत न पुरवणाऱ्या संबंधित प्रशासकीय विभाग प्रमुखांवर दररोज 1000चा दंड आकारण्यात येईल. तसेच याबाबत तात्काळ परिपत्रक काढण्याचे निर्देश मुख्य सचिवांना दिले आहे. राज्यात सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत एकूणच 1027 सेवा अधिसूचित असून त्यापैकी 527 सेवा सध्या आपले सरकार पोर्टलवर कार्यरत आहेत. उर्वरित 138 सेवा 31 मे 2025पर्यंत तर 306 सेवा 15 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. या डिजिटल सेवांच्या प्रमाणीकरणासाठी महा आयटीला जबाबदारी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे की ऑक्टोबर 2025पर्यंत महाराष्ट्राने सेवा डिजिटायझेशनमध्ये देशात आघाडी घेतली पाहिजे. नागरिकांना एका अर्जामधून अनेक योजनांचा लाभ घेता यावा यासाठी प्रणालीत आवश्यक सुधारणा करण्याचे निर्देश त्यांनी यावेळेस दिले. बैठकीत सामाजिक सुरक्षा योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी रिअल टाईम ट्रॅकिंग प्रणाली सक्षम करण्यावर भर देण्यात आला. त्यामुळे आदिवासी शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना योजनांची अचूक आणि वेळेवर माहिती मिळू शकेल. आदिवासी विकास विभागाच्या योजनांचा आढावा घेताना PM जनमन योजनेअंतर्गत 2026पर्यंत सर्व उद्दिष्टे पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. वाड्यावाड्यांमध्ये पायाभूत सुविधा, पक्के घरे, मोबाईल मेडिकल युनिटचे जिओ टॅगिंग, बहुउद्देशीय केंद्रांचे हस्तांतरण आणि रस्त्यांसाठी विशेष निधी यासारख्या गोष्टींवर भर देण्यात आला. नाशिक, नंदुरबार, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील आदिवासी नागरिकांच्या मालमत्ता अधिकार प्रकरणांचा तातडीनं निकाल लावण्याचे आदेश देण्यात आले. तसेच प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान या अंतर्गत 100 दिवसांच्या कृती आराखड्यानुसार राज्यातील 32 जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय समित्यांच्या माध्यमातून कार्यवाही करण्याचे निर्देश बैठकीत देण्यात आले. शासकीय वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात राज्यातील 10 नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. अंबरनाथ, वर्धा आणि पालघर येथे महाविद्यालयासाठी आवश्यक जागा निश्चित करण्यात यावी. तसेच भविष्यातील विस्तारासाठी किमान 20 एकर क्षेत्र राखीव ठेवावे अशा सूचना करण्यात आल्या. या बैठकीला मंत्री डॉक्टर अशोक उईके, ॲडव्होकेट आशिष शेलार, माणिकराव कोकाटे, प्रकाश आबिटकर, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, योगेश कदम यांच्यासह विविध वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.